दोन हजार पंचवीस हे नवीन वर्ष आपल्या सर्वांसाठी कसं असेल जाणून घेऊया. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहाचं गोचर ठराविक कालावधीनंतर होत असतं. खास करून शनिदेवांची दृष्टी कोणत्या राशीवर आहे हे महत्त्वाचं ठरतं, कारण शनी साडेसातीसोबतच अडीचक्की तितकीच महत्त्वाची ठरते. एकाच वेळी राशीचक्रात शनी पाच राशीवर प्रभाव टाकत असतो. चला जाणून घेऊयात शनीच्या दोन हजार पंचवीस या वर्षातील गोचराबाबत. ज्योतिषशास्त्रानुसार शनीचा गोचर कालावधी हा सर्वाधिक काळ आहे. शनिदेव एका राशीत अडीच वर्ष राहतात, त्यामुळे न्यायदेवतेच्या भूमिकेत असलेले शनिदेव भल्या भल्यांना सरळ करतात. त्यामुळे शनिदेव राशीला येणार म्हटलं की जातकांना घाम फुटल्याशिवाय राहत नाही. येतं नवं वर्ष अर्थानं दोन हजार पंचवीस वर्ष राशीचक्रात उलथापालथ करणार आहे, कारण न्यायदेवता शनिदेव गोचर करणार आहेत. शनिदेव आता मेष राशीच्या पहिल्या चरणात प्रवेश करणार आहेत, म्हणजे साडेसातीचा सुरुवातीचा अडीच वर्षाचा कालावधी सुरू होणार आहे. तर मकर राशीवरील शनीचा प्रभाव दूर होणार आहे. मकर राशीची साडेसाती संपणार आहे, तर वृश्चिक आणि कर्क राशीची अडीचक्की संपणार आहे. शनिदेव एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी गोचर करणार आहेत, म्हणजेच मीन राशीतून मेष राशीत प्रवेश करणार आहेत. कुंभ राशीला साडेसातीचा शेवटचा टप्पा मीन राशीमधला, तर मेष राशीला पहिला टप्पा सुरू होणार आहे. हा टप्पा तीन जून दोन हजार सत्तावीस पर्यंत असणार आहे. त्यामुळे पुढची अडीच वर्ष या तीन राशीच्या शनीच्या प्रभावाखाली असतील, तर धनु आणि सिंह राशीला अडीचक्की सुरू होणार आहे. मेष राशीची साडेसाती एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस ते एकतीस मार्च दोन हजार बत्तीस पर्यंत असेल. कुंभ राशीची साडेसाती चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते तीन जून दोन हजार सत्तावीस पर्यंत असेल. मीन राशी साडेसाती एकोणतीस एप्रिल दोन हजार बावीस ते आठ ऑगस्ट दोन हजार एकोणतीस पर्यंत असेल. सिंह राशी अडीचक्की एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस ते तीन जून दोन हजार सत्तावीस पर्यंत राहील. धनु राशी अडीचक्की एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस ते तीन जून दोन हजार सत्तावीस पर्यंत असेल. या राशींना मिळणार लाभ. मकर रास, पुढच्या वर्षी शनी आणि गुरु हे दोन्ही ग्रह राशीबद्दल करणार आहेत, त्यामुळे मकर राशीला पुढचं वर्ष चांगलं जाणार आहे. न्यायालयीन प्रकरणात यश मिळेल. नवा व्यवसाय सुरू करण्याचे वर्ष अनुकूल असेल.
तूळ या राशीच्या जातकांना पुढचं वर्ष चांगलं जाणार आहे. शत्रूवर या कालावधीत मात करू शकाल. नोकरीच्या शोधात असलेल्या जातकांना नोकरी मिळू शकते. तसेच गुंतवणुकीतून चांगला लाभ मिळू शकतो. मिथुन राशी. शनी आणि गुरुची उत्तम साथ या राशीच्या जातकांना मिळणार आहे. आत्मविश्वास वाढेल. तसेच हाती घेतलेले काम पूर्ण होईल. कौटुंबिक वाद या काळात संपुष्टात येतील.